आता यायच्याकडे जाते, यायच्या पाया पडते, चांगला आशीर्वाद घेते. अय, उठा ना एकदा, पाय जोडा, मला तुमच्या ना पाया पडायचंय, पाया पडू द्यावं, उठा.
आज कुकडून देव पावला? सूर्य इकडून उगवला होता काय? हा, दररोज एखाद्या वेळेस जर लात लागली तर असं पाय सुद्धा पडत नाही, आणि आज कसं काय चेव आला तुला लगे पाय जोडा, पाया पडू द्या? काय झालं आज?
अव, शिवपुराणमध्ये सांगितलं की नवऱ्याच्या रोज सकाळी पाया पडलं पाहिजे. नवरा हा पती परमेश्वर असतो आणि नवऱ्याच्या पाया पडल्यामुळे ना सगळे बायकोचं स्वप्न पूर्ण होते. मी ना आता रोज सकाळी उठल्या उठल्या तुमच्या पाया पडत जाईन व, आणि तुमच्याशी ना मी कधी भांडणार सुद्धा नाही.
खरंच ना, तू आजपासून माझ्याशी भांडणार नाही ना? पड मग माझ्या पाया.
अहो, आजपासून मी तुमच्याशी अजिबात भांडणार नाही. पाय जोडा, मी पाया पडते.
बरं झालं मग तू आज पाय जोडायला सांगितले, नाही तर दररोज मी तुझ्या पुढे हात जोडतो, पाय माझ्याशी भांडू नको, तरी माझ्याशी भांडतीस. बरं झालं तू मला आज पाय जोडायला लावली.
अहो, आता तुम्हाला माझ्यासमोर हात जोडायचं काम नाही, मी तुमच्याशी कधीच भांडणार नाही.
हा, जोडले पाय, पड पाय.
अय, मी पाया पडू राहिले तुमच्या, पण मला ना चांगला आशीर्वाद द्या बरं का.
हा, पडतो पाया, देतो मी तुला चांगला आशीर्वाद. पड पाया. असं दररोज माझ्या पाया पड आणि तुझ्या घरातले काम मला सांगायचो नको, भांडे घासायचे, धुणं धुवायचे, कधीच सांगायचो नको. माझा आशीर्वाद आहे, असंच पाया पडायचं दररोज. मग आशीर्वाद तुले, मग आशीर्वाद आहे.
अय, कोणाला आशीर्वाद देऊ राहिले झोपामध्ये? उठा, ते कपडे धुवायचे आणि भांडे घासायचे राहिले, ते कोण घासा? उठा पटकन. अय, उठा ना मग, किती वेळचे झोपेल तुम्ही? मी किती वेळची उठेले, मी आंघोळ केली आणि तुम्ही अजून झोपेलच आहे. उठा लवकर, ब्रश करा आणि आंघोळ घ्या करून. उठा व.
हा, उठतो ना, झोपू दे जरासं.
तुम्ही नुसतं झोपाच घेत जा, ते गायचे दूध काढायला कोण जाईन शेतामध्ये? उठा लवकर, आंघोळ करून घ्या.
उठतो ना, जा वय, एकदा बाथरूम मध्ये पाणी टाकून दे पहिले.
हा, देते पाणी टाकून. चल बाई, पाणी टाकून यायला ना, जाऊन उठले तुम्ही. मी पाणी टाकून दिलं बाथरूम मध्ये, तरी तुम्ही इथं झोपेलच आहे का? उठा ना पटकन, घ्या ना आंघोळ करून.
हा, उठतो बा.
हा माणूस अगदी सकाळी लवकर उठत नाही, सगळं माझ्या कामाला येड्या आणते.
अरे, पाणी कुठं टाकलं ना? अ पायल, इकडे ये वा.
हा, येते बा. कशाला आवाज द्यायला पण आता? काय व, काय म्हणून राहिले? काहून आवाज देऊ राहिले मला?
हो, तू म्हणे पाणी टाकलं होतं म्हणे बाथरूम मध्ये, कुठं टाकलं पाणी? पाणी तर नाही ते बकेट मध्ये.
तुम्हीच तर सांगितलं होतं मला की बाथरूम मध्ये पाणी टाक म्हणून. मी बाथरूम मध्ये पाणी आणून टाकलं, माझं काय चुकलं व? घ्या आता पटकन आंघोळ करून.
कवा मुलीचं लग्न झाल्यानंतर गळ्यात हे मंगळसूत्र घालते, पण या मंगळसूत्रामध्ये हे काळे मणी कोण घालतात हो?
अव, लग्न झाल्यानंतर त्याच्या अंगातलं भूत बाहेर येऊ नये म्हणून ते मंगळसूत्रामध्ये काळे मणी घालतात. नाहीतर माहिती का, बाहेर जर आलं ना तर लय नवऱ्याला परेशान करते ते.
अय, चॉकलेट देऊ का हो तुम्हाला?
बस ना आता, किती चॉकलेट देते, चॉकलेट देते, चालले तिने माहेर आले, कंटिन्यू चॉकलेट देत राहते मला.
का हो पायल?
काय?
अहो, आकाश कुठे आहे व?
काय माहित, जाईल कुठे?
अहो, तू काय जाईल म्हणून राहील मले? तुझले जाईल ना, आपण पाहिला ना कशी इथं मले जाईल म्हणून राहील.